जालना शहरातील महावीर चौक परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम गॅस कटरच्या साहाय्याने फोडून 24 लाख रुपये लंपास करणारी टोळी गुन्हे शाखेच्या गळाला लागली आहे. सदर बाजार पोलीस आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तरित्या ही कारवाई करत टोळीतील एका सदस्याला हरियाणा येथे जाऊन बेड्या ठोकल्यात.
जालना शहरातील महावीर चौकातील एटीएम मशीन कारमधून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी 24 मे रोजी गॅस कटरच्या सहाय्याने फोडले होते. 24,54,300 रुपयांची रोख रक्कम त्यांनी पळवून नेली होती. या प्रकरणी पोलिसांनी जलद गतीने तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर बाजार आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हरियाणा राज्यातून आरोपीला ताब्यात घेतलंय. साचित रजोद्दीन खान असं संशयित आरोपीचं नाव असून त्याला हरियाणा राज्यातील फिरोजपूर झिरका, जिल्हा नूह या ठिकाणाहून पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतला आहे. या आरोपीने त्याच्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली असून ते हरियाणा आणि राजस्थानचे रहिवासी आहेत. त्यांना देखील लवकरच पकडण्यात येईल, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यापूर्वी या सराईत गुन्हेगारांनी मध्य प्रदेश आणि नाशिक आणि नागपूरमध्ये असेच गुन्हे केले असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली आहे. एक दिवसाआधी चंदनझिरा भागात पुन्हा एटीएम फोडण्याची घटना घडली आहे. त्या संदर्भात पोलीस तपास करत असून लवकरच त्या घटनेतील आरोपींना अटक करण्यात येईल, असं अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी म्हणाले आहेत.
यापूर्वी कुठे गुन्हे दाखल झाले?
जालना शहरामध्ये महावीर चौकातील एक SBI ATM ला गॅस कटर वापरून ते फोडला होता आणि 24,54,300 रुपये असा त्यांनी काढला होता. हे सराईत टोली आहे, जे नेहमी ATM मशीनवर गॅस कटरचा वापर करून ATM machine फोडत आहे. याच्यामध्ये आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीम हे मिळून राजस्थान, हरियाणा सगळे ठिकाणी गुन्ह्याची तांत्रिक पुरावे जे आहे त्याला गोळा करून आरोपीला निष्पन्न केला होता आणि टीमली जाऊन साजिद रजुद्दीन खान, वय 25 वर्ष, राहणार फिरोजपूर झिरका, जिल्हा नूह, हे मेवाट हरियाणामध्ये आहे. तिकडून जाऊन हे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि असा माहिती यांच्याकडून भेटली की हा गुन्हामध्ये यांचे व्यतिरिक्त तीन लोक अजून सामील आहे. ते हरियाणा आणि राजस्थानचे आहे आणि हा एक सराईत टोली आहे. याच्यापूर्वी यांनी निमच, मध्य प्रदेश आणि आपले महाराष्ट्रामध्ये पण हे गँगचे जे सदस्य आहेत त्यांनी नाशिक आणि नागपूर असे दोन ठिकाणी पण असाच गुन्हा केला होता आधी. तो आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीमनी फार मेहनत घेऊन हे गुन्हा उघड केलेला आहे. सेकंड प्रकरण पण झाला आहे 2 दिवस आधी चंदनजिराच्या हद्दीमध्ये. तो पण आपला वर्कआउट चालू आहे आणि आपला प्रयत्न आहे तो पण आरोपी आपला भेटतील.